संत साधूना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका. लोक हो वीरा
बहु दिवसाची ही रुजली विषमता पंथ जातीयता.
विषमता पंथ जातीयता.
अजूनही आपल्या डोक्यातला जातीयवाद गेला नाही. यवतमाळमध्ये जर रूम किरायनं द्यायची आहे तर पहिले जात विचारल्या जाते, आणि तो जर दुसऱ्या जातीचा असला तर साहेबाची बायको सांगते देऊ नका, बुद्धाचा आहे, मांगाचा आहे, बंजाऱ्याचा आहे. म्हणून या भजनाची पंच्याहत्तर वर्षानंतरही या समाज प्रबोधनाची गरज आहे. माय माऊल्यांनो, तुम्ही म्हणाल सत्यपाल बोलते, आपण तर याच्यापेक्षा क्वालिफाईड आहोत, तुम्ही सर्टिफाईड आहात दोघही जण. पण आजही आपल्या महाराष्ट्रात काय चालू आहे? शंभर ग्रॅम पाणी बाया घेऊन जातात, ते ऍक्शन अशी. जर प्रबोधनाची गरज नाही तर बाई शंभर ग्रॅम पाणी,
प्रशांत, त्याचं एक रेल खाली पडलं,
आणि या शंभर ग्रॅम पाण्याच्या मागचा उद्देश गळवाभर जल, सब समस्या का हल.
उभं कर.
महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यात त्या महाराजचे कार्यक्रम झाले, बायका एकामेकाच्या अंगावर पळून राहिल्या आणि ते शंभर ग्रॅम पाणी आणि ते दे रो ते एक कलस. कोणत्या शिकल्यावर तुम्ही? महाराज रथात आणि बायका उन्हात रस्त्यानं मरून राहिले. परतवाड्यात एक बाई मरण पावली, दुसरी शिरियत झाली. काय तर गळवा लक्ष्म्या कलस घेऊन चालल्या. केवढं दुर्दैव आहे. कॅमेरामॅननं फोटो काढला मला. ओके, हे प्री वेडिंग नाही. प्री वेडिंग मध्ये लग्नाच्या अगोदरच नवरीले तीन दिवस गायब, आणि त्या तीन दिवसात काय काय नसतीन करत. पण स्टँडर्डची अवलाद आहे ना, लग्नाच्या अगोदरच नवरी तीन दिवस नवरदेवा संग हे असे येल्लव येल्लव फोटो काढून घेतात.
असं हे कोणते स्टँडर आवे? हे तर प्युअर स्टँडवर आले तुम्ही. लग्न झाल्यावर फोटो काढला ना मॅडम, असा तर चालते. दोन लेकरं झाल्यावर असाही चालते, पण लग्नाच्या अगोदर पण स्टँडर्ड. अंबानीच्या पोराचं प्री वेडिंग झालं, तो दोन हजार कोटी रुपये खर्च, आणि यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी आत्महत्या करून मरून राहिले. केवढी विषमता आहे. आणि ते कबूल नव्हतं बाबासाहेबांना. हे का करावं लागते ते बाबासाहेबांना कबूल नव्हतं. तो गजानन भाऊन गाणं म्हटलं,
तुझा जीव प्रिय तुझ जैसा,
एका पोराचं लग्न प्री वेडिंगचा खर्च दोन हजार कोटी, आणि यवतमाळ जिल्ह्यात नवे महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्या करून मरून राहिले.
तुझा जीव प्रिय तुझ जैसा,
एवढी मोठी विषमता माझ्या माय मावल्यांना.
इतरास नाही का. तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का.
म्हणून बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं होतं, दुसऱ्याचं दुःख पाहून त्याचं दुःख कसं कमी करता येईल तेवढा विचार आपण करावा, तेवढा विचार आपण करावा. अरे दुसऱ्याच्यासाठी आपल्या डोळ्यामध्ये त्याचं दुःख पाहून अश्रू आले पाहिजे, पण आपल्या वाईट कर्मानं त्याच्या डोळ्यात अश्रू येऊ नये.
का तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का. तुझा जीव प्रिय तुझ जैसा, तसा इतरास नाही का.
तथागत बुद्धाचा तोच विचार होता बाबा. करुणा, गिरते को उठाना स्वर्ग मेरा, सबकी भलाई धर्म मेरा, दुविधा को हटाना वर्म मेरा, आणि ऊच नीच को हटाना गर्व मेरा.
धर्म मेरा, वर्म मेरा, गर्व मेरा.
मी तुम्हा भावांना बहिणींना धन्यवाद देतो. अरे आता माणसाची गॅरंटी नाही राहिली. या जास्त उष्णतेनं मरण पावले एक दोन जण.
थोडा
यवतमाळची घटना आहे.
जास्त नाही, जास्त नाही.
आपली गॅरंटी तुमची नामाई काहीच नाही. तरुण मुलाला अटॅक येऊन राहिला आता. कायचा परिणाम आहे? त्या कोरोना लच्चा आहे की अजून काही आहे?
तिकून कमी करा.
विचित्र परिस्थिती आहे. माझी बायको उभ्या उभ्या मरण पावली. काव काय झालं? अटॅक. आणि मी घरी नाही. सकाळी माझ्याशी बोलली, तुम्ही घरीच थांबत नाही म्हणे, चार जून आता परवाचा. आता तिच्या पुण्यतिथीनिमित्त मी शंभर मुलाचा पंधरा दिवस सुसंस्कार वर्ग चालवतो माझ्या आश्रमामध्ये. आता चार जूनला माझ्या पत्नीच्या पुण्यतिथीनिमित्त त्या संस्कार वर्गाचा समारोप आहे. प्रज्वलपाल दादा, संदीपपाल, रामपाल, बंजाराचा पंकजपाल, बुद्धाचा संघपाल, पीएच डी झालेला एक बौद्ध समाजाचा इंजिनियर पवन दवंडे, असे अलग अलग संदीप पाल आहे, सोनाराचा ऋषीपाल आहे, असे पन्नास पाल तयार झाले या प्रबोधनातून. मी यायचा गुरु वगैरे नाही, कोण गुरु कोण चेला हा विचार आहे बाबा. तथागत बुद्धाचा विचार आहे, तुकारामाचा विचार आहे, जगनाळे बाबाचा विचार आहे. हा विचार संताजी महाराजाचा आहे. हा भगवान आपले भगवान बाबाचा विचार आहे, सत्यपालचा जवळचा विचार नाही. खुर्ची आली काय ताई? थांबा ना, चार जून पर्यंत तर थांबा. यायचे आपोआपच खुर्चीले झटका बसते यायच्या, तुम्हाला उचल्याची गरजच नाही, कारण हे वातावरणच आहे बाबा. ताईच्यासाठी खुर्ची तिकून मागवली, जमलं ताई? नाही नाही, मला मला तोंड बंद नका करू, मी तर बोलीनच की याईनं बायाईले हलकट समजलं होतं ना माणसाईनं. आता तुमच्या अंगात एवढी ताकद आहे की तुम्ही खुर्चीत बोलावली माणसाची, तुम्ही बोंबला बेलेको. आणि हे सर्व मेहरबानी कोणाची आहे? तुमची काय ताकद असती तुम्ही खुर्ची मागवली असती. हे सावित्रीबाई आल्या म्हणून तुम्ही शिकल्या, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले म्हणून महिलांना संधी दिली. नाही तर नगरपालिकेमध्ये तुमची खुर्ची नसती, माग नगरपालिकेची नगरसेविका. आता बाया आहेत, कोणामुळं इज्जत मिळाली
आम्हा
भीमा तुझ्यामुळे.
भीमा तुझ्यामुळे घटना देऊन देशा, जगलो तुझ्यामुळे,
माझ्या माय माऊल्यांनो, मला आनंद वाटला तुम्ही खुर्ची मागवली.
इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा
या माणसाईनं त्रास दिला तुम्हाला, बायानं कमी त्रास दिला काय? आता माणसाईले बायका भेटून नाही राहिल्या.
तुझ्यामुळे.
दोन लेकरावाली असली तरी करते जवान पोरगा बिना लग्नाचा.
खटला देऊन देशा जगलो तुझ्यामुळे, इज्जत मिळाली आम्हा भीमा तुझ्यामुळे.
अरे जेवढ्या स्पीडनं तुम्ही चेंडू खाली मारला तेवढ्या स्पीडनं चेंडू काय तुम्ही लय अंतर झालं बा, तुम्ही एवढ्या दूर बसले की रिकाम्या जागा आहेत पुढे. कीर्तनकाराले समोर लोक पाहिजेत, पण आजकाल मी तुम्हाला समोर बोलावत नाही, कुठूनही ऐका बाबा. तुम्ही मकानाच्या खाली उतरले, दोघं नवरा बायको इथं आले, हेच उपकार मानतो तुमचे. तुम्ही जवळ या की नका येऊ, दुरून अंतर ठेवा, पण जसं माशी अंतर ठेवा असं प्रत्येकाची अंतर दुरून ठेवा. संगम शरणम समजून घेऊच नका. आणि म्हणूनच अंतर पडलं तुमच्या नामच्यात. आपण एकत्रित नाही आलो ना. जे सूरज नगरामध्ये राहतात त्यांना नाही बोलत मी, जे दुसऱ्या नगरातून नवरा बायको आले त्यांना उभं राहा एका जोडप्यानं.
हा, लवकर उभे राहा.
मला सत्कार करायचा आहे. सूरज नगर के नाही होना मेरे को. तेही नवरा बायको पाहिजात राठोड, तुम्ही एकटेच आले, तुम्ही लोहाऱ्यावरून एकटेच आले, बायकोले हलकट समजलं तुम्ही. मले दोघं नवरा बायको पाहिजात.
हा, एका एका जोडप्यानं फक्त.
या एखाद्या बाईनं उभं राहा.
हा?
या बाई आल्या, या मॅडम, एकटीच बाई आहे.
तुम्ही इथं येऊन जा.
आणि तुमच्या मालकाले आवाज देना, तुम्हाला पाहता बरोबर तेरा नाम लिया तुझे याद किया, तेरा नाम लिया.
हो तुझे याद किया, तेरा नाम लिया तुझे याद किया, तेरा नाम लिया तुझे याद किया.
अरे बाईले पाहता बरोबर मॅडम, तुम्हाला पाहता बरोबर. काय बाईची ताकद आहे. या पुढे या, वर या.
तूने दिल से जो मुझको बुलाया, मैं दौड़ा चलाया, मैं भागा चलाया हो.
दौडते आ गए साहेब और साहेबी. धन्यवाद.
तूने दिल से जो
कोण्या नगरात राहताजी तुम्ही? तुमचं आता एवढ्यात नवीन नवीन व्हायलाय का? लय जुना आहे, एक तप झालं, चांगलं आहे. दोघही टाकीचे घाव खाल्लेले आहेत म्हणून दोघात जिव्हाळा निर्माण झाला. शिंदे रे हा घ्यायचा आहे, ताईचा सत्कार कर. ओ महाभू,
टाका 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 टाळ्या टाळी.
हा थांब तू दे बाई.
श्रीराम.
जानकी बैठे हैं सीने में श्री राम.
एक साडी देतो मी ताईला. मंडळाच्या अध्यक्षानं या आणि या जोडप्याचा सत्कार करा.
या लवकर.
या यायले अहेर करा.
देख लो मेरे दिल के नगीने में, देख
दिल के नगीने में देख लो अपने दिल के नगीने में,
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
ज्योतिबा सावित्री विद्येची देवी दे, असा होणार नाही जगी महात्मा.
सावित्री विद्येची देवी देवता, असा होणार नाही जगी महात्मा.
एक किताब बसा.
ज्योतिबा सावित्री
मी हनुमान आहो दोघांच्या मनातला.
देवी देवता, ज्योतिबा सावित्री विद्येची देवी देवता,
याईचा बसा, हे इथं ठेवा, हे साडी घेऊन जाय बाई. असं पाहिजे नवरा बायकोचं प्रेम. त्याला लग्न हिच्या संग करते आणि प्रेम दुसऱ्या नगरात करते, त्याला हरामखोरी म्हणतात.
असा हो नाही जगी महात्मा.
आणि म्हणून मला हे सांगायसाठी आहे, बिघडले.
ब्रीद जनतेचे चरित्रे नासली सारी.
आज बाबू नवरा बायको सुंदर आहेत, एवढी सुंदर काही काही लोकांची बायको आहे तरी त्याले ते धड दिसत नाही. तो शेजारणीचीच कॉन्टॅक्ट ठेवते आणि तिच्याच फेसबुकची तारीफ करते. अरे तिनं पुरं जीवन दिलं तुले, तिची तारीफ करणं, पण तिची नाही तारीफ करीन, तो दुसऱ्या बाईची तारीफ करीन. कितना हसीन चेहरा
कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार. ने बनाया
कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
तुझे मेरे यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
अरे कितना हसीन चेहरा.
कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से झलकता प्यार.
भगवान बुद्धाची जयंती का करावं लागतं? नाही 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 नाही, त्यांना जवळ बोलवू नका, त्याले तेवढंच अंतर राहू द्या.
आता अडथळा होईल आता नाही.
मरे ते लोक. म्हणून त्या धर्मांतर का करावं लागलं बाबासाहेबाले? याईनं अंतर पाळलं ना आपल्यात, माणसा माणसात अंतर पाळलं म्हणून धर्मांतर करावं लागलं बाबासाहेबांना. या नागपूर नगरीशी
ज्योत लाविली क्रांतीची,
धनी मला बी दाखवा ना,
दीक्षाभूमी नागपूरची.
धनी मला बी दाखवाना दीक्षाभूमी ही नागपूरची, या नागपूर नगरीची ज्योत लाविली क्रांतीची.
अरे माणसानं माणसाजवळच अंतर ठेवलं.
धनी मला बी दाखवाना दीक्षाभूमी ही नागपूरची, धनी मला बी दाखवाना दीक्षाभूमी ही नागपूरची.
अरे माणसासारखे माणसं जगू देत नव्हतं कुणी, माणसासारखे माणसं जगू देत नव्हतं.
माणसासारखे माणस जगू देत नव्हतं कोणी, गुरा ढोरापेक्षा वाघिवले,
मी हे गाणं लिहिलं. अबे हे माणसासारखे माणस,
गुरा ढोरापेक्षा वाघिवले सर्वांनी.
अरे जनावरापेक्षा. अरे बाबू खुर्च्या पुढे नको घेऊ, माग वय, नाही तर तिथं येऊन उचलन मी. साहेबाची अवल्यात असला तुझ्या मायबापाच्या तिथं तो.
माणसासारखे माणसं जगू देत नव्हतं कोणी.
आणि मायबापानं लेकराकडे लक्ष ठेवा, जास्त हरामाचा लाच लुतपतीचा पैसा खाऊ नका. आपलं चॅलेंज आहे, ज्याच्या बापानं लाच लुतपत भाळ खाल्लीची त्याची पोरगी लफडेबाज पैदा होते म्हणजे होते. त्याचं पोट्ट हरामखोरच पैदा होईल ज्यानं हरामाचं जमवलंच. पाहिलं ना पुण्यातलं पोरग, अब्जोपतीचं पोरग होतं. अब्जोपती, किती कोटीची गाडी त्याची, आणि रस्त्यानं जाणाऱ्या दोन लोक आहे पोराईले चिरळून टाकलं. हा हरामाचा पैसा माणसाले जुनी बायकोही बरी नाही वाटत त्याले. छे, हे जुनं फेसबुक झालं, तो लागते नवीन फेसबुकच्या मांग, आणि तिच्या मांग लागून त्याच्या जिंदगीचं, त्याचं कॅरेक्टर, त्याची इज्जत पुरी मातीत जाते. यवतमाळचे किती उदाहरणं देऊ मी. बरं, माणसाईला दोष देता बाया बी कलाकार झाल्या, लगन होईल बाई बी दुसऱ्या. हे महिलांना वाईट नको वाटू देऊ, जे आहे ते आहे. मी सत्यपाल, माझं नावच सत्यपाल आहे. माझं नाव कोण्या भटजीबुवानं नाही ठेवलं, पंचांगवाल्यानं. माझं नाव माझ्या मायनं ठेवलं, म्हणून बावन्न वर्षापासून ओके आहो मी. नाही तर एखादा महाराज मा जागी असता तर जेलमध्ये गेला असता बायाच्या लफड्यात. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती. कारण आपल्या माय मावल्या एवढ्या साध्या भोळ्या तुम्ही महाराजच्या पाया लागायचीच घाई करते. महाराज पाया लागू द्या, पाय धुऊ द्या, त्याचं तीर्थ पिऊ द्या, हे नाही सांगितलं गाडगे बाबानं. गाडगे महाराज म्हणजे एक आधुनिक विचाराचा संत, विज्ञानाला आधारित. तुकडोजी महाराज म्हणजे डिजिटल महाराज, आधुनिक विचाराचे संत. आणि बाबासाहेब आंबेडकर तर बरोबर विषय सोळा. बाबासाहेब बाबासाहेब आहे म्हणून तर मी स्टेजवर आहो, नाही तर न्हावे आले, कुंभार आले, धनगर आले, शिंपे आले, चांभार आले, मांग आले, महार आले, काय व्हॅल्यू होती बाबू? तुम्ही म्हणा ना जातीयवाद मानत नाही, हे मनुवाद्याईनं आता मनुस्मृती लावणं सुरू केली तुमच्यासाठी. शाळेमध्ये घ्या आता शेकून. काय विज्ञानाची चंद्रयान गेलं चंद्रावर आणि हे भलकुकलेच नेऊन राहिले, कारण यायले आहेत खाऊ धंदे आहेत ना, हराम खाऊ. तुम्ही मेहनत करा, तुम्ही अकरा ते पाच ड्युट्या करा, पूजापाठ करा आणि खुर्मा बदामा आमच्या घरात द्या. बरं काय म्हणते ते कोण्या कॉलेजमध्ये शिकवलं? हु हा ही हु चान चाम, काय डोकं ठोक. म्हणून गरज आहे मला. हे खाली बसले ना एवढा आनंद वाला. तुम्ही या बरं कोण्या गावचे आहे, या या ना तुम्हीच. I love you. हा अरे ये ना लवकर, टाइम नका खाऊ ना.
या या लवकर.
न्या बाईसाठी खुर्ची न्या साहेब, रिटायर्ड वयावर आले तरी न्या बाईसाठी खुर्ची न्या.
इथं समोर दादा, काका काका
या ना इथं या, तिकडे नका येऊ. अ इकून या, म्हणजे लवकर मिटून जाते ना विषय.
इथं समोरच या आता. आज कोणी कोणी आलं तर समोर येत जा आता.
धन्यवाद. क्या बात है. विजय राठोड लोहारा. अरे मा हात एवढ्या जबरदस्तीनं ओढता का मी खाली येईन ना, मग फोटो काढायला एवढा मा हात धरा लागते. मी का बाईची जात आहो करंट येईन तुम्हाला. अरे राठोड जय सेवालाल म्हणा.
हा थांबा, एक मिनिट एक मिनिट उभे राहा, एक मिनिट उभे राहा.
नाही आता हात नाही देत, हात धरून दाबून टाकाल मला हात. लोकाईले स्वतःच्या बायकोचा हात डाब्यात बरं नाही वाटत, दुसऱ्याच्या बाईचा बोट डाब्यात. मला डायरेक्ट बोलू द्या. आज तमाशात बाईचं नोट दाबते आणि तिले नोट देते वरून गौतमी. या रावजी,
बसा भाऊजी या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची
अरे तुमची लक्ष्मी दोन्ही हातानं भाकर पोळ्या करते, जीव घालते.
मग
की बसा भाऊजी बसा भाऊजी.
अरे थांब ना तुम्ही राठोड दादा, तुम्ही लोहाऱ्याहून आले कीर्तन ऐकायला, लोहाऱ्याचे आहे काय? क्या बात है. मला असं ऐकून मला प्राणवायू म्हणजे म्हणजे नाही तर बायको गेल्यावर मी टिकलो नसतो, तुमच्या लोकांच्या प्रेमामुळं टिकलो. येतात कार्यक्रमाले, येईले शाल दे रे, मला लय आनंद झाला. ग्रामसेवक थुल साहेब या यायचा सत्कार करा. अरे ह्या यायच्या हे वय संगम शरणम गच्छामी. राठोड दादा काही थोडीशी पेता काय बंद करना तुम्ही. नाही माझ्यावर प्रेम करताना, माझ्यावर प्रेम करताना नाही.
चहा पेले तुम्ही, ते याईनं पाडलं बुद्ध मंडळीनं. बुद्ध जयंती उत्सव. हा घ्या ग्रामसेवक साहेब, पण उद्यापासून प्यायची नाही, बुद्ध जयंतीपासून बंद. जय सेवालाल. मला खाली येऊन पाया लागू द्या तुम्ही सत्कार. अरे बा, बुद्ध जयंतीला जर एकानं दारू सोडली तर यायची जयंती सक्सेस झाली, नाही तर कीर्तनन भाषणन नाचून काय फायदा. नाही नाही, मला खाली येऊ दे. अरे अजून यायच्या सोबत तयार व्हा. तुमच्या मायच्या दुधात दारू टाकणं बंद करा. तुमच्या मायच्या दुधाचा अपमान करता, आपल्या बायकाईचे कुंकू पुसतात. घ्या साहेब,
टाळ्या हार.
हार दे रे. हा, बुद्ध जयंती कमिटीकडून तुमची बुद्ध जयंती तीन वर्षात या वर्षी सक्सेस झाली की या माणसानं. बोला ना, हे माईक घ्या.
हा हा तो तो घ्या.
मी आजपासून,
आजपासून दारू पिणार नाही, तंबाखू खाणार नाही.
अरे बाप, माये दहा वीस कीर्तन ऐकले सण अंदाजे, नाही अंदाजे
शंभर शंभर
पक्क्यात I love you आहे, तरी येत नाही झाला. मन तृप्त झाले आहे. अरे ग्रामसेवक आहेत ना, ग्रामपंचायत तुम्ही सरपंच झाले तर यायची गरज आहे ना.
तुझ्या दर्शने
दोघांच्या सहीनं विड्रॉल होते. पण हे अठ्ठावन्न वर्ष, हे किती वर्ष?
आता नाही देवा काही, आता नाही बुद्धा काही, अन्य मागणे मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने, मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
अठ्ठावन्न वर्ष ग्रामसेवक, सरपंच पाच वर्षानं. दर्शने लाऊडस्पीकर चांगला आहे, वा वा. अरे आता नाही भीमा काही,
आता नाही देवा काही, आता नाही भीमा काही, अन्य मागणे तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
मन तृप्त झाले आहे तुझ्या. फायदा नाही तर काही काही लोक म्हणतील भीमाले असंच केलं यानं. म्या असं नाही केलं, म्या दाढी धरली की बाबा तुम्ही आले नसते तर या महिला खुर्चीवर नसत्या, तुम्ही जर आले नसते ना भीमा तर या शिंप्याच्या पोराले कीर्तन नसतं करू दिलं या जातीयवादी लोकांनी. नाही तर कोणी लोक म्हणतील असंच केलं. अबे मनुस्मृती फाळली ना, हे भलकाहीच सांगून राहिले. कुठच्या कुठं लावतात हे जे आगा लावणारे आहेत ना, या आगा लावणारापासून तुम्ही सावधान व्हा. अरे तथागत बुद्धानं आग विझवण्याचं काम केलं हो माय. बुद्धम शरणम गच्छामी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
बाबासाहेबांनी, शिवाजी महाराजांनी आग विझवण्याचं काम केलं बाबा.
संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं
तुकडोजी बाबा, गाडगे बाबा याईनं विषमता कमी केली.
संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि.
म्हणून आपल्याला या महामानवाला शरण जायसाठी आपण लोक आले. मी तुमचं कौतुक करतो. लोहाऱ्यावरून राठोड बंजारा समाजाचा बुद्ध जयंतीला आले, एकटेच आहेत. शंभर कार्यक्रम ऐकले माझे, एकटेच नाही तुमच्यातही आहेत. माझ्या माय माऊल्या युट्यूबवर पाहतात. आजचाही कार्यक्रम फेसबुकवर टाकला. काल रात्री मी जळगाव जिल्ह्यात होतो, इथून सव्वा चारशे किलोमीटरवर चाळीस गावच्या बाजून. महिलाही युट्यूबवर, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर माझं अनेक वेळा कीर्तन ऐकलं. पण मी त्या बाईचा सत्कार करणार आहोत जे लहान मुलगा कीर्तन ऐकायला घेऊन आली, त्या ताईनं उभं राहा.
लेकराच्या आईनं.
लेकराच्या आईनं, लेकराच्या आजीनं नाही.
राय
ऐका, एखादी बाई छोट्याशा बाळाला घेऊन आल्या, उभ्या राहा अर्जंट.
उभं राहा.
नाही लेकरच नाही झाले, या. अरे हंबरून,
वत्सराले ताटे दवा गाय, तव मले तिच्या दिसते माझी माय, दिसते माझी माय.
अरे माई बापू, तुम्ही सत्यपालचे प्राण वायू आहात. तुम्ही नसते आले तर माझं कीर्तन कोण ऐकलं असतं?
अंबरुण.
बोला बरं. यवतमाळ मध्ये माझे पन्नास कीर्तन झाले. एकनाथराव शिंदे ज्या दिवशी आले होते ना, संजय राठोड साहेबांनी माझा कार्यक्रम ठेवला होता, पण माझी तब्येत बिघडली म्हणून नाही आलो मी. ताई जय गुरु, जय भीम, जय शिवराया. हे पहिलंच लेकरू आहे का ताई?
तो माईक आहे.
मुलगी आहे की मुलगा आहे? मुलगी आहे, चांगलं आहे. मुलगी हो की मुलगा हो, लोकांच्या डोक्यातलं अजून गेलं नाही ताई. मुलगा झाला तर पेढे वाटतात, पण मुलगी झाली तर जलेबी. म्हणजे मुलीला कमी लेखतात. तुम्हाला दुःख झालं काय मुलगा नाही म्हणून?
बोला बोला.
धन्यवाद.
हं.
सत्कार घेऊ. एखाद्या बुद्ध जयंती कमिटीच्या ताईनं या बरं. याच्यात कोण्या ताईचं नाव आहे काय? वर्षाताई तागडे, निर्मला ताई चौधरी, या या ताईचा सत्कार करा.
हा या आहे.
आल्या काय?
हो
तागडे ताई एवढ्या दूर बसल्या तुम्ही, इकडे समोर बसा लागत होतो, तुम्ही धर्म काट्यात बसल्या.
या या.
तागडे आडनाव आहे म्हणजे काय? तागडे म्हणजे धर्म काटा. इकडेही न्याय, इकडे अन्याय नाही, इकडेही न्याय नाही. बाबासाहेबाचं संविधान तुमच्या जवळ आहे. या दोघी जणी दे रे साडी दे. ताई पहिली मुलगी आहे, आता दुसरं काय पाहिजे? आज नाही पण कधी दोघांची इच्छा झाल्यावरच होईल ना, ते तर काही कोणाच्या हातात नाही. हा धन्यवाद.
दोघी जणी उभ्या राहा.
टाळ्या.
तुम्ही महिला मंडळाच्या मेंबर्स आहात.